Adventure at Kashmir. लेखिका Gauri Patwardhan. भाग चौथा. अरे बघ ना, कुणाचा फोन आहे? रमाची आई बाबाला जरा ओरडलीच. अगं बघतोय, फोन नाहीये, मेसेज आलाय. Let me see. Help me please call, असा मेसेज आलाय, तोही प्रिन्सिपल सरांच्या फोनवरून. काय समीर, मला काहीच कळत नाही. अरे बघतोयस काय तू अजून? आई पुन्हा ओरडली. आता मात्र तिचा स्वर रडका झाला होता. रमा प्रिन्सिपल सरांबरोबर होती आणि त्यांचा मेसेज आलेला पाहून आईला रडूच यायला लागलं. अगं मेसेजची वेळ पाऊण तास पूर्वीची आहे. बाबाच्या या वाक्यावर आई पोलिसाकडे धावली. सगळा प्रकार कळल्यावर पोलीस आई बाबाला घेऊन हॉटेलवर निघाले. प्रिन्सिपल सर आणि रमा हॉटेलवर आलेत का हे पाहणं सर्वात आधी गरजेचं होतं. पण रमा तिथे पोचलीच नव्हती. रमा होती तरी कुठे मग? रमाला गाडी थांबल्यासारखी वाटली. तिनं पुन्हा एकदा जोर लावून हालचाल सुरू केली. खरं तर गाडीत तिला हलता येणं शक्यच नव्हतं, पण तरी ती जोर लावत होती. तोंडात बोळा घातलेला, डोळ्यावर पट्टी होती, त्यामुळे रमा प्रचंड घाबरलेली होती. तिला आईबाबाची आठवण येत होती. तिला कोणीतरी उचललं आणि जमिनीवर ऑलमोस्ट टाकलं. कुणाच्या तरी पायांचा आवाज तिला अजूनही येत होता. ती कान लावून ऐकायचा प्रयत्न करत होती. इतक्यात ती पावलं तिच्या जवळ येत आहेत असं तिला वाटलं. रमा आणखी घाबरली. ती व्यक्ती रमाच्या जवळ आली. तिचे हातपाय सोडले गेले. रमानं लगेचच पाय सरळ
Sample complete. Ready to continue?